माझ्या बचत गटाचा हप्ता भरण्याची वेळ आली होती. रक्कम होती 2,500 रुपये, पण दुर्दैवानं त्या क्षणी माझ्याकडे तेवढी रक्कम नव्हती. नवरा शहरात नोकरीनिमित्त राहतो म्हणून मी त्याला फोन करून सगळी परिस्थिती सांगितली. त्यानं शांत आवाजात उत्तर दिलं, "चित्रा, माझ्याकडे सध्या काहीही हातात पैसा नाही." हे ऐकताच माझ्या काळजावर चर्र झालं. डोळ्यांसमोर गटाची बैठक, वेळेवर हप्ता न भरल्याने लागणारी पेनल्टी आणि त्याहूनही अधिक गटात माझी होणारी बदनामी. हे सगळं डोळ्यांसमोरून जात नव्हतं. मनात विचारांचं काहूर माजलं होतं. आता काय करावं? थोडा वेळ मी तसेच शांत बसून राहिले. मनात विचारांची गर्दी झाली होती. कोणाकडे जाऊ? कोण मदत करेल? शेवटी हिंमत करून मी माझ्या शेजारी राहणाऱ्या सुनंदा ताईंकडे गेले. दरवाजावर हळूच टकटक केलं. त्यांनी दरवाजा उघडल्यावर मी थोडं संकोचात म्हणाले, "ताई, मला एक मदतीची विनंती आहे. मला 2,500 रुपयांची तातडीने गरज आहे. कृपया काही मदत झाली तर." त्या क्षणभर शांत राहिल्या आणि मग थोडा चेहरा हलवून म्हणाल्या, "अगं चित्रा, खरंच माझ्याकडे सध्या पैसे नाहीत. असते तर मी नक्की मदत केली असती." मी थोडी विनवणी केली, आशेनं त्यांच्या डोळ्यात पाहिलं. पण त्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट शब्दात नकार दिला. त्यांच्या चेहऱ्यावर काहीशी उदासीनता होती, पण मदतीची तयारी नव्हती. मी शांतपणे म्हणाले, "ठीक आहे ताई, काही हरकत नाही," आणि मागे फिरले. मनात थोडा खट्टूपणा होता, पण राग नव्हता. कोणी मदत करेल हीच अपेक्षा होती, हट्ट नव्हता. सकाळचे 11:30 वाजले असावेत. मी घरी परत आले आणि थोडा वेळ शांत बसले. मन खचलेलं होतं, पण दिवस तर पुढे सरकतच होता. मी कपडे धुतले आणि गच्चीवर वाळत घालण्यासाठी गेले. गच्चीवर हवेत थोडा उकाडा होता, पण मनातल्या विचारांमुळे जड वाटत होतं. कपडे वाळवत असताना अचानक कोणीतरी समोर उभा आहे असं जाणवलं. पाहिलं तर सुनंदा ताईंचे पती निलेशजी झाडाजवळ उभे होते. त्यांनी सहज एक नजर माझ्याकडे टाकली आणि मग थोडा वेळ शांत राहून म्हणाले, "चित्राजी, तुम्हाला काही पैशांची गरज होती का?" त्यांचं हे बोलणं ऐकून मी थोडी गोंधळले. मी काहीच बोलले नाही. मग थोड्या वेळाने विचारलं, "पण तुम्हाला कसं कळलं?"
ते थोडं हसले आणि म्हणाले, जेव्हा तुम्ही सुनंदाकडे मदतीसाठी आलात, तेव्हा मी मागच्या खोलीतच होतो. तुमचं बोलणं ऐकू आलं. खरं सांगायचं तर आमच्याकडे पैसे आहेत, पण सुनंदा फारशा लोकांना मदत करत नाही. मी असतो तर तिला सांगितलं असतं, पण तेव्हाच झोपलो होतो. मी त्यांच्याकडे आश्चर्याने पाहिलं. ते पुढे म्हणाले, पण काही हरकत नाही. मी तुमची गरज समजू शकतो. वेळेवर मदत मिळणं महत्त्वाचं असतं. हे घ्या 3000 रुपये, असं म्हणत त्यांनी खिशातून 3000 रुपये काढले आणि माझ्या हातात दिले. मी काही क्षण त्यांच्याकडे निशब्द पाहत राहिले. इतक्या संकटात जेव्हा जवळचे नकार देतात, तेव्हा असं अनोळखी वाटणाऱ्या व्यक्तीनं पुढे येऊन मदत करणं खरंच फार मोठं होतं. मी मुद्दाम म्हणाले, अहो, नको. खरं तर मला गरज होती, अहो. पण तुमच्याकडून असे पैसे घ्यावेत की नाही, यात मला थोडा संकोच वाटतोय. ते म्हणाले, अहो चित्रा, घ्या ना, गरज प्रत्येकालाच पडते. आणि हो, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. हे जे पैसे मी तुम्हाला देतोय ना, याबाबत मी माझ्या बायकोला म्हणजे सुनंदाला काहीच सांगणार नाही. त्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे हे पैसे घ्या. आता मी विचारात पडले, काय करावं आणि काय नको. पण ते पुन्हा आग्रह करू लागले, त्यामुळे शेवटी मी त्यांच्या हातातून ते 3000 रुपये घेतले. मला फक्त 2500 रुपयांचीच गरज होती. मी त्यातून 2500 रुपये वेगळे काढले आणि उरलेले 500 रुपये त्यांच्याकडे परत करत म्हणाले, अहो, मला फक्त 2500 रुपयांची गरज आहे. 500 रुपये तुम्ही तुमच्याकडेच ठेवा बरं. चित्राजी, ठीक आहे. जशी तुमची मर्जी. मी एकदा त्यांच्यासमोर हात जोडले आणि म्हणाले, निलेशजी, मी तुमची खूप आभारी आहे. तुम्ही मला अत्यंत योग्य वेळी मदत केलीत. ते हसून म्हणाले, चित्रा, तुम्हाला कधीही काही लागलं तर कधीही मला सांगू शकता. म्हणजे आता एवढंच नाही तर पुढेही भविष्यात मी तुमच्या मदतीला नेहमी तयार आहे. मी स्मित करत म्हणाले, बरं, मला खाली काम आहे. मी जाते. ठीक आहे, ठीक आहे चित्राजी, त्यांनीही स्मित केलं. मग मी माझ्या कपड्यांची बादली उचलली आणि पायऱ्या उतरून खाली आले. खाली आल्यावर घरातलं थोडं काम आवरलं आणि लवकरच दरवाजाला कुलूप लावून बचत गटाचा हप्ता जमा करायला गेले. तिथे 2500 रुपये भरून आले. त्यानंतर माझ्या मुलीला, प्रियाला शाळेतून घ्यायला जायचं होतं. ती दुसरीत जाते.
तिची शाळा घरापासून फार लांब नाही, त्यामुळे मी तिला पायातच सोडते आणि आणते. शाळा सुटण्याची वेळ झाल्याने मी निघालेच होते, तेवढ्यात रस्त्यात माझ्या नव्याचा अरविंद यांचा फोन आला. मी फोन उचलून हॅलो म्हटलं. तिकडून ते म्हणाले, अगं चित्रा, पैशांचा बंदोबस्त झाला आहे. मी लगेचच पाठवून देतो तुझ्या अकाउंटमध्ये. मी म्हणाले, अहो, झालं काम. मी हप्ता भरूनच आले. अच्छा? तुझ्याकडे होते का पैसे? हो, ठेवलेले होते. तुम्ही नाही म्हणालात म्हणून मी ठेवलेले पैसे वापरले. हो का? बरं, छान केलं. चल मग ठेवतो, मला काम आहे. हो, ठीक आहे. काळजी घ्या. त्यांनी कॉल कट केला. मी मुद्दामच त्यांना वाईट वाटू नये म्हणून खोटं सांगितलं की माझ्याकडे पैसे होते. आता जवळजवळ 1.5 महिना झाल्यानंतर माझ्या नव्याचा पगार झाला आणि त्यांनी त्यांच्या पगारातून काही पैसे मला पाठवले. शेजारचे निलेशजी, त्यांच्याकडून मी 2,500 रुपये घेतले होते, ते आता परत करायचे होते. पण हे पैसे कसे परत करावेत हे मला कळत नव्हतं, कारण त्यांच्या बायकोला मुळीच माहिती नव्हतं की मी निलेशजींकडून पैसे घेतले आहेत. त्यामुळे ते पैसे फक्त एकांतात, जेव्हा ते एकटे असतील तेव्हाच त्यांना परत द्यावे लागणार होते. पण निलेशजी खूप चांगले आहेत. 1.5 महिना उलटून गेला, पण एकदाही त्यांनी मला पैशांबद्दल काहीही विचारलं नाही. खरं तर आमचं फारस बोलणंही नसायचं, ना काही खास संबंध, ना कोणतं काम. फक्त शेजारी म्हणून ओळख एवढंच होतं. मी रोज टेरेसवर कपडे वाळवायला जायची आणि तिथे कुठेतरी निलेशजी नक्की दिसायचे. त्यांना पाहिलं की मनात एक वेगळाच भाव दाटून यायचा. त्यांनी केलेली मदत, त्यांचा शांत आणि दिलासा देणारा स्वभाव हे सगळं नकळत मनाला जवळ आणत होतं. त्या दिवशीही मी कपडे घेऊन वर गेले. आकाशात ऊन होतं, पण माझ्या मनात मात्र कुठेतरी हलकासा गारवा पसरला होता. काही वेळातच निलेशजी आले. पांढऱ्या शर्टात ते अधिकच देखणे दिसत होते. मला पाहताच हसले. कशा आहात चित्रा? त्यांचा आवाज गच्चीवर घुमला आणि माझ्या हृदयातही. मी छान आहे. तुम्ही? आम्हीही छानच, ते सहज म्हणाले, पण नजरेत मात्र एक वेगळा ओलावा होता.
दोघांत ती छोटी भिंत होती, पण त्या क्षणी जणू ती भिंत नजरेच्या उबेत विरघळून गेली होती. मी कपडे वाळवून झाले आणि थोड्या धाडसाने त्यांच्याकडे वळून म्हणाले, "निलेशजी, तुमचे पैसे घेऊन टाका." ते हलक्या स्मिताने म्हणाले, "अहो, असू द्या ना, एवढी काय घाई आहे? मी कुठे मागतोय?" मी न जुमानता ब्लाऊजमधून नोटा बाहेर काढल्या. हात थोडासा थरथरत होता, पण त्यांना पैसे द्यायचं ठरवलं होतं. हात पुढे करताच माझी बोटं त्यांच्या हाताला हलक्याशा स्पर्शून गेली. त्या स्पर्शाने अंगावर एक हलकीशी शिरशिरी उठली, पण त्यांच्या उबदार आणि कोमल स्पर्शाने ती शिरशिरी एका गोड कुरवाळण्यात बदलली. त्यांची नजर माझ्या चेहऱ्यावर स्थिरावली, जणू त्याच प्रत्येक रेषा, प्रत्येक भावना शोधत होते. ते मंद स्वरात म्हणाले, "चित्रा, तुमचा स्वभाव खरंच विलक्षण आहे. प्रत्येक गोष्टीत एवढं मनापासून विचार करणारी माणसं फार क्वचित भेटतात." त्यांच्या आवाजातील माधुर्य आणि गांभीर्य माझ्या अंतरंगात उतरले. त्या शब्दांत इतकी आपुलकी होती की माझ्या डोळ्यात नकळत चमक आली. मीही हसून म्हणाले, "माझं कर्तव्य आहे निलेशजी. तुम्ही माझ्यासाठी जे केलं त्याबदल्यात ही छोटीशी रक्कम तरी परत द्यायलाच हवी." ते माझ्या हाताकडे पाहत हळुवारपणे म्हणाले, "पण अहो चित्रा, कधी कधी पैशांपेक्षा जवळीक जास्त महत्वाची असते." त्यांच्या शब्दांनी हवा ताणून धरलीसारखी झाली. माझं मन एकदम धडधडलं. त्या वाक्यात काहीतरी वेगळं दडलं होतं. त्यांच्या डोळ्यात एक शांत आकर्षण होतं, जे मला जवळ खेचत होतं. एखाद्या अदृश्य दोरीने माझे त्यांच्याकडे ओढले जात होते. क्षणभर आम्ही दोघंही गप्प उभे राहिलो. फक्त उन्हांचा सोनेरी झमगाट आणि दूरवर ऐकू येणारा पक्ष्यांचा मधुर स्वर हेच आभोळात होते. उन्हाच्या झमगाटातही मला त्यांची नजर माझ्या गालांवर उबदार स्पर्श करत असल्यासारखी वाटली. मी हळू आवाजात म्हणाले, "बरं, मी जाते आता." माझा आवाज किती ओला झाला होता, ते मला स्वतःलाही जाणवत होते. "हो. पण चित्रा, एक सांगू?" त्यांचा आवाज इतका मृदू आणि आत्मीय होता की मी थोडी थांबले. त्यांनी थोडासा विचार करून मला अजून जवळ ओढले. त्यांच्या श्वासाची उबदार कुस्कर माझ्या कानाला लागली, "ही रक्कम. ही फक्त एक सबब होती ना?" त्यांनी माझ्या डोळ्यात डोकावत हळूच विचारले.
मला फक्त तुमच्याशी थोडा वेळ घालवायचा होता. तुमच्या सोबतचे हे क्षण या पैशांपेक्षा खूप मौल्यवान आहेत. त्यांच्या बोलण्याच्या पद्धतीत एक ओढ होती, एक प्रेमळ आग्रह होता. मी काही बोलू शकले नाही. फक्त मान हलवून त्यांच्या डोळ्यात बघितले. त्यांनी हळूच माझा हात त्यांच्या हातात घेतला. चित्रा, जेव्हा तुम्ही बोलता, तेव्हा तुमच्या शब्दांतले सच्चेपण आणि माझ्यावरचा विश्वास, हे सर्व मला इतके स्पर्श करतं की मला वाटतं, मी आजवर जगात काय शोधत होतो, ते मला सापडलंय. त्यांच्या प्रत्येक शब्दाने माझ्या अंतःकरणात विजेच्या स्पार्का उडाल्या. ते पुढे म्हणाले, ही रक्कम परत करायची नको. तुमची ही जिद्द, ही स्वाभिमानाची भावना, हेच मला परत द्या. आणि जर परत देणं असेल तर फक्त तुमची सोबत परत द्या, वेळोवेळी माझ्यासोबत या. त्यांच्या बोलण्यात एक अशी ओढ होती की ज्याने माझ्या भीती आणि संकोचाला पार हरवून टाकले. आजूबाजूचं सगळं विसरून फक्त त्या क्षणी, त्या जागी, त्या दोघांमध्ये काहीतरी नवीन, गोड आणि गुप्त निर्माण झाल्यासारखे वाटत होते. हवेतील प्रत्येक कण जणू गाणे म्हणत होता. दोन हृदयांच्या धडधडणीत एक चाल होती. ते म्हणाले, ऐका ना, बोला. ते हलक्या हस्या चेहऱ्याने म्हणाले, तुम्हाला कधीही कसलीही अडचण आली किंवा अगदी काहीही शेअर करावंसं वाटलं तर मला नक्की सांगा. मला तुमच्या आयुष्याचा छोटासा का होईना, पण भाग व्हायला आवडेल. त्यांच्या या शब्दांनी माझ्या मनात गुपचूप एक वेगळंच जग उजळून निघालं. मी हळूच स्मित केलं. हो, सांगीन. मी खाली जाण्यासाठी वळले. पण पायऱ्यांवर येताच नकळत मागे वळून पाहिलं. निलेशजी अजूनही तिथेच उभे होते. नजर माझ्यावरच रोखून. त्यांची ती नजर जणू मला सांगत होती, आपलं नातं अजून इथंच थांबणार नाही. ते पुढे वाढणार आहे. माझ्या मनात एक हलकीशी रोमंटिक धडधड पसरली. काही दिवस गेले. रोजच्यासारखं मी कपडे घेऊन गच्चीवर गेले. त्या दिवशी आकाशात काळसर ढग दाटले होते. वाऱ्याची झुळूक वाहत होती. कपड्यांना वाऱ्यानं हालवत असताना नकळत माझं मनही कुठेतरी अस्वस्थ झालं होतं. अचानक मागून एक आवाज आला, चित्रा. मी वळले तर निलेशजी उभे होते. आज ते थोडे जवळ आले होते. त्या क्षणी मनात एक धडधड उठली. काय झालं? घाबरवून टाकलंत? मी हलकं हसत म्हणाले. अहो, मी तर फक्त हाक मारली. पण खरं सांगू काय? तुम्हाला बघताना माझं मन नेहमी शांत होतं. मी क्षणभर त्यांच्याकडे निरखून पाहिलं.
त्यांच्या डोळ्यांतलं खरं बोलणं मला अगदी भिडलं. मी नकळत नजर वळवली, पण चेहऱ्यावर हलकीशी लाजरेपणाची छा आली होती. वाऱ्याच्या झुळुकीने माझ्या केसांची एक बट गालावर आली. निलेशजी हात पुढे करत म्हणाले, थांबा. ही बट त्रास देत आहे. मी काही बोलायच्या आतच त्यांच्या बोटांनी माझ्या गालाला हलकासा स्पर्श केला. त्या क्षणी अंगभर शिरशिरी उठली. त्यांच्या स्पर्शात एक कोमल जिव्हाळा होता. मी डोळे मिटून क्षणभर तशीच उभी राहिले. आता बरं वाटतंय का? त्यांनी हलक्या आवाजात विचारलं. मी हळूच मान डोलावली. शब्द कुठेच सापडत नव्हते. दोघांमधली ती छोटी भिंत आज जणू काहीच नव्हती. आम्ही अगदी समोरासमोर उभे होतो. त्यांच्या नजरेतलं आकर्षण मला अधिकच गुंतवत होतं. माझं मन म्हणत होतं, हा क्षण थांबून राहावा. ते म्हणाले, चित्रा, तुम्हाला माहिती आहे का? जेव्हा तुम्ही हसता ना, तेव्हा असं वाटतं सगळं जग उजळून निघालं आहे. मी लाजून खाली पाहिलं. ओठांवर नकळत हसू उमटलं. निलेशजी, असं नका बोलू. का? खरं आहे ते मी उत्तर द्यावं की नाही, हेच कळत नव्हतं. पण आतल्या आत मात्र मन गोड गारवा अनुभवत होतं. वाऱ्याने कपडे उडायला लागले. मी पुढे जाऊन ते सावरत होते, पण हातातून ओढणी सुटली. ती उडत निलेशजींच्या खांद्यावर जाऊन पडली. ते हसून म्हणाले, हे बघा, आता तर तुमची ओढणीही माझ्याजवळ यायला लागली आहे. मी लाजून गालावर हात ठेवला, अहो, तुम्ही पण ना. ते ओढणी हातात घेत माझ्याकडे आले आणि ती माझ्या खांद्यावर अलगद घातली. त्या क्षणी आमची नजर भिडली. मन धडधडू लागलं. जणू अवकाशातला काळच थांबला होता. मी हलक्या आवाजात म्हणाले, बरं. मी खाली जाते आता. ते जवळ येत मंद स्वरात म्हणाले, जाऊ नका अजून थोडा वेळ. तुमच्याशी बोलताना मला सगळं विसरायला होतं. मी त्यांच्या नजरेत पाहिलं. त्या नजरेत आपुलकी, आकर्षण आणि न सांगितलेली भावना भरून वाहत होती. माझेही ओठ हलकेच स्मितले. त्या क्षणी जाणवलं, आपल्यातलं नातं आता फक्त शेजाऱ्यांचं किंवा मदतीचं नातं राहिलेलं नाही. ते हळूहळू रोमांसच्या दिशेनं फुलत होतं. 4-5 दिवसांनंतर माझ्या नवऱ्याला कंपनीच्या काही सुट्ट्या मिळाल्या, त्यामुळे ते घरी आले. ते कधी कधी 4-4 महिने पुण्याहून घरी येत नसायचे. पण मला त्याची सवय झाली होती, कारण परिस्थिती तशी होती. कसा आहे, माणसावर परिस्थिती ओढवली की मग आपोआपच त्या गोष्टींची सवय पडते. माझे पती पुण्यात राहतात.
ते मला आणि माझ्या मुलीलाही त्यांच्यासोबत पुण्यात राहण्यासाठी घेऊन जायचा विचार करत होते. पण सध्या काही वर्ष थांबावं लागणार होतं, कारण त्यांचा पगार फारसा नव्हता आणि फॅमिली सोबत पुण्यात राहणं म्हणजे मोठा खर्च. त्यामुळे त्यांनी आधीच ठरवून सांगितलं होतं, काही वर्ष तू इथेच सोनपूरमध्ये राहा. आपली परिस्थिती सुधारली की मी तुला आणि प्रियाला पुण्याला घेऊन जाईन. मलाही काही अडचण नव्हती. परिस्थिती समजून मी त्याप्रमाणे वागत होते. माझा नवरा मंगळवारी पुण्याहून घरी आला, पण ते खूप दमलेले होते. संध्याकाळी जेवण करून लगेच झोपून गेले. मला त्यांच्यासोबत थोडा वेळ घालवायची, बोलायची इच्छा होती, पण त्याच्या थकव्यामुळे मी काही बोलले नाही. मित्रांनो, कथेचा पुढचा भाग नक्की बघा. व्हिडिओ